मला आशीर्वाद द्यायला माझ्या पाठीमागे कुणीही नसल्याचं मोठं विधान पंकजा मुंडेंनी केलंय. मला कुणाचेही आशीर्वाद नसल्याचे त्यांनी स्पष्ट केलं आणि त्यामुळे त्यांना पक्षात त्यातून पक्षाला काही संदेश तर द्यायचा नाही आहे ना, असा सवालही उपस्थित केलाय. तर दुसरीकडे मी राज्यात नसते तर खूप गडबड झाली असती म्हणून गेल्या वेळी प्रीतम मुंडेंना दिल्लीत पाठवल्याचं त्यांनी म्हटलंय. एवढंच नाही तर माझं तिकीट राज्यानं नव्हे तर देशानं ठरवल्याचंही पंकजा मुंडे म्हणालेले आहेत.
गोपीनाथ मुंडेंनी दिलेला जो धडा आहे, गोपीनाथ मुंडेंनी दिलेला, माझ्या पित्यानी, माझ्या नेत्यांनी, मुंडे साहेबांनी दिलेला जो वसा आहे तो कधीही मी सोडला नाही. लाचार होण्यापेक्षा आपल्या जनतेच्या दारात जाऊन काम करत राहिले.
मी जर राज्यात नसते राहिले तर भरपूर गडबड झाली असती, म्हणून मी प्रीतमताईंना उभं केलं. प्रीतमताई बिचाऱ्या डॉक्टर, कधी राजकारणाशी संबंध नाही आला, पण त्यांनी इतकं सुंदर काम केलं. बघा, मी पराक्रमी आहे, मी पराक्रमी आहे आणि प्रीतमताई परिक्रमा करणार आहेत. त्या या जिल्ह्याच्या त्यांनी जेवढ्या परिक्रमा केल्या तेवढ्या मी करू शकत नाही, मी पराक्रम करू शकते.
मला लोकसभा लढायची होती का नव्हती?
मला लोकसभा लढायची नव्हती. का? कारण मी राज्यामध्ये काम करू इच्छित होते. पण माझ्या वहिनीने लोकसभा लढली, सुंदर दहा वर्ष काम केलं, पण माझं तिकीट जाहीर झालं. आता तिकीट जाहीर झाल्यानंतर माझ्या मनामध्ये अनेक प्रश्नांचं काहूर उठलं, अनेक प्रश्नांचं, की आपण काय बरं करावं आता. पण ह्या माझ्याबरोबर प्रेम करणारे लोक नुसत्या बीड जिल्ह्यात नसून अख्ख्या राज्यात आहेत. आज त्या टीव्ही मधून ते बघत आहेत. त्या सगळ्या लोकांसाठी मला बुद्धीने निर्णय घ्यावा लागणार आहे आणि मी बुद्धीनेच निर्णय घेणार आहे. आणि बुद्धीने निर्णय घेताना मन काढून कुठल्या तरी कपाटात ठेवणार नाही, माझं मन सुद्धा त्या निर्णयामध्ये सहभागी असणार.